उदगीर येथे ग्रामीण पोलीस ठाण्याजवळ सोमनाथपूर हद्दीत एका उच्चभ्रू वस्तीतील कुंटणखान्यावर शनिवार दिनांक 13 एप्रिल रोजी सायंकाळी उदगीर ग्रामीण पोलिसांनी धाड टाकून 8 जणांना पकडले. यातील 2 पीडितेची लातूरच्या महिला सुधारगृहात रवानगी केली असून 6 जणांवर अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियमानुसार उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत ग्रामीण पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की गुरुवारी सायंकाळी सोमनाथपूर हद्दीतील मारवाड कॉलनी येथील उच्चभ्रू वस्तीमध्ये कुंटणखाना चालू असल्याची माहिती ग्रामीण पोलीस निरीक्षकांना मिळाली. त्यांनी सापळा रचून सदर वस्तीतील एका घरात सुरू असलेल्या कुंटणखान्यावर धाड टाकली. त्यावेळेस त्यांना 4 महिला, 4 ग्राहक पुरुष कुंटणखाना चालवत असल्याचं दिसून आल्याने रंगेहात पकडले. या 4 महिलांपैकी 2 महिलांना त्यांच्या आर्थिक परिस्थितीचा गैरफायदा घेत देह विक्रीसाठी प्रवृत्त करण्यात आल्याचं समोर आले. या पीडित महिलांचा जबाब घेतल्यानंतर ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक रवी मुंडे यांच्या फिर्यादीवरून कुंठणखाना चालवणाऱ्या कल्लूबाई नरसिंह माने, मुलगी बालिका नरसिंह माने, विठ्ठल मारुती केंद्रे वयवर्ष 30, राहणार तळ्याची वाडी, तालुका कंधार, जिल्हा नांदेड, विठ्ठल भगवान नरसिंगे वयवर्ष 35, राहणार निळकंठा, तालुका औसा, जिल्हा लातूर व 2 अल्पवयीन बालक अशा 8 जणांवर शनिवारी रात्री 11च्या सुमारास देह व्यापार प्रतिबंध अधिनियमानुसार उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यातील 2 पीडित महिलांना रात्री 12 वाजता येथील न्यायदंडाधिकाऱ्यांसमोर हजर केले असता त्यांची वैद्यकीय तपासणी करून त्यांना लातूरच्या महिला सुधारगृहात रवानगी करण्याचे आदेश देण्यात आले. बाकी 6 आरोपींना न्यायालयात हजर करण्यात येणार असल्याची माहिती ग्रामीण पोलिसांनी दिली आहे. शहर व ग्रामीण भागात अनेक ठिकाणी असे कुंटणखाने चालू असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. उदगीर शहर व ग्रामीण पोलीस ठाण्याच्या इतिहासात दुसऱ्यांदा कुंटणखाना चालवणाऱ्या विरोधात ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस निरीक्षक अरविंद पवार यांनी गेल्या अनेक महिन्यांपासून अशा पीडित महिलांच्या शोषणाविरुद्ध मोहीम उघडून छापे मारून सदर आरोपींविरोधात गुन्हे दाखल करण्याचा धडाका लावलाय. पोलिसांच्या या कामगिरीमुळे कुंटणखाना चालविणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. लातूर संपादक महेश भोसले, Crime mukt Maharashtra.